विजय गोविंदवाड यांचा सेवापुर्ती सोहळा संपन्न. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड संचलित भाऊराव चव्हाण माध्यमिक शाळा देगाव येळेगाव येथील मुख्याध्यापक विजय गोविंदवाड बत्तीस वर्ष प्रदीर्घ सेवा देऊन वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. यावेळी गणपतराव तिडके, उदयरावजी निंबाळकर, डॉक्टर रावसाहेब शेंदारकर, पांडुरंग पावडे, नरेंद्र दादा चव्हाण, शालेय समितीचे अध्यक्ष जी बी मदने, शंकर जाधव, विजय रणभिडकर, जी एम भुसे, विद्यार्थी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
या शाळेमध्ये, या संस्थेमध्ये बत्तीस वर्ष होतो. महात्मा फुले हायस्कूल बाबानगर येथे सव्वीस वर्ष, यानंतर पाच वर्ष इंदिरा गांधी हायस्कूल येथे पर्यवेक्षक उपमुख्याध्यापक, त्यानंतर अ, चार महिने सावित्रीबाई हायस्कूल बाबानगर, त्यानंतर एकवीस महिने भाऊराव चव्हाण माध्यमिक शाळा येळेगाव येथे. अशा प्रकारे अ, शैक्षणिक अ, साई अ, क्षेत्रामध्ये बत्तीस वर्ष सेवा केलेली. मला सहकार्याचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. अ, सहकार्यांनी इतकं सहकार्य केल्यामुळेच अ, माझ्या आयुष्यामध्ये एवढे अ, प्रगती होऊ शकली, विद्यार्थ्याची प्रगती होऊ शकली, संस्थेची प्रगती होऊ शकली, शाळेची प्रगती होऊ शकली. सहकार्याच्या अ, अ, सहकार्याशिवाय मी इथपर्यंत पोहोचू शकलो नाही. सहकार्याने तर मला जीवापाड सहकार्य केले, माझ्यापेक्षा सहकार्याने जास्त केले, परंतु नाव मात्र माझं झालेलं आहे. आज अ, या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे कोषाध्यक्ष अ, श्री निंबाळकर साहेब होते, आमच्या संस्थेचे अ, सभासद अ, श्री पांडुरंगराव पावडे साहेब होते, आमच्या सगळ्या शाळेचे मुख्याध्यापक होते, अ, इथल्या वारंग्याच्या शाळेचे गिरीसर होते, वारंग्याचे गिरी पाटील होते, सावित्रीबाईचे मुख्याध्यापक होते, आमच्या सर्व शाळेचे सहकार्य होते. माझ्या इथले अ, श्री मदने सर ज- होते. मदने सरांनी तर या कार्यक्रमासाठी अ, खूपच मेहनत घेतली, सिंहाचा वाटा आहे त्यांच्या या कार्यक्रमामध्ये. Ranbidkar sir, Jadhav sir, Bhushe sir, Janakwade sir, अ, Rautwar madam, Mungal madam, Hambarde, अ, वाघमारे, भोसले या सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी खूपच सहकार्य केले. हां, मला आता यानंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सेवा करायची आहे, परंतु मी अकॅडमिक अ, अ, अशी सेवा करणार नाही. तर माझी इच्छा आहे अशा खेडेगावातले आणि शेतकऱ्यांचे, गरीब यांचे विद्यार्थी अ, अधिकारी कसे होतील यासाठी मी माझ्याकडे प्लॅन तयार आहे. बारावीपासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी करायला लावणार आहे आणि सगळ्या विषयाची परिपूर्ण तयारी करून आपल्या एरियामध्ये अधिकारी कसे जास्तीत जास्त होतील यासाठी मी पुढे प्रयत्न करणार आहे. ते सर्व्हिस देण्यासाठी अतिशय गरीब कुटुंबातून शेतकऱ्याच्या मुलाला कुठलेच पैसे न घेता आमच्या संस्थेच्या सर्वच पदाधिकारी, त्यामुळे मी अ, अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी पण शुभेच्छा दिला, यांचं मी अतिशय ऋणी आहे. त्याचप्रकारे अमिताताई भाभी, यानंतर श्रीजयाताई चव्हाण यांनी पण आम्हाला शुभेच्छा दिल्या. तसेच अ, शिक्षण संस्थेचे सचिव श्री सावंत साहेब यांनी अ, महत्त्वाच्या कार्यक्रमाला गेल्यामुळे त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच शिंदारकर साहेबांनी पण शुभेच्छा दिल्या. संस्थेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, नरेंद्र साहेब चव्हाण यांनी पण मला अ, भावी आयुष्यासाठी आणि निवृत्तीसाठी शुभेच्छा दिल्या.